हा उत्सव, आकडे तुटण्याचा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या आनंदाच्या वातावरणात संपन्न होत आहे. नवसाचा हा आकडे टोचणारा मान सचिन सखाराम गावनल धारवाडी उमराठ यांनी आईचा नवस बोलल्याप्रमाणे त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे आणि नवसाचे आकडे टोपत आहेत आणि टोचलेले आहे सचिन सखाराम गावनंग धारवाडी. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी या आमची नवलाई देवी, उमराठ आणि हेदवी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवी तिच्या कृपेने हे सगळं कार्यक्रम आनंदाने साजरा होत आहे. धन्यवाद.
सचिन सखाराम गावणंग धारवाडी उमराट हे आपला नवस पूर्ण झाल्याने हा आकडा टोचून घेतलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या कोकणकर सुयोग या मराठी ब्लॉग चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आता हेदवी नवलाई मंदिर बगाडा उत्सव.
खूप गर्दी आहे.
हे सर्व पोरं आहेत आमच्या वाडीत.
या गोप्रो सुद्धा आणलाय बघा व्हिडिओ शूटसाठी. कडक रे. खरं दाखवतो पुढे. गेल्या वेळी नर्मदा गेलो आम्ही, तिथे 12कडे होते.
हो, नमस्कार. ह्याला घेतो. सगळे ऑटोग्राफ लगेच. मित्रांनो, आम्हाला संकेत भेटलाय. संकेत इकडं बघ, इकडं बघ. चला ये. चल. काय नाही, चल. युट्यूबर दादा.
टायमिंग झालेला आहे, दर्शन बंद केलेलं आहे, गडबड करू नका. दर्शन बंद केलेलं आहे.
आता सचिन सखाराम गावणंग त्यांचा नवस पूर्ण झाल्याने ते आकडे टोपवणार आहेत. कोणी गर्दी करू नये. लेडीज जरा आपल्याला विनंती आहे की आपण जरा लांबच राहावं.
आपण किती म्हणतोय आपण धाडसी आहोत, पण लक्षात घ्या, लेडीजच असं नव्हे, सगळ्यांनाच सांगतोय, कोणी गर्दी करू नका आणि चौथऱ्यावर कोणी जाऊ नका. तुम्हाला सर्वांनाच आकडे टोचल्यावर वरती लाटेवरती आपल्याला सर्वांना दिसणार आहे. गडबड गोंधळ न करताना देवीचं हे महात्म्य आपण पाहायचं आहे. सचिन सखाराम गावणम, डागवाडी, उमराट हा नवसाचा आकडा आहे. नवस पूर्ण झाल्याने देवीने त्यांची इच्छा, आकांक्षा, मनोकामना सर्व पूर्ण केल्याने हा आकडा टोचलेला आहे. असंच त्यांना उत्तरास्थळी अशी यशाच्या शिखरावर जाऊन त्यांची मनोकामना देवी पूर्ण करोत आणि आपणही मनोभावे आलेली आहात. आपण जी काही मनोकामना इच्छा देवीजवळ प्रगट केली असेल, इच्छापूर्वक पूर्ण करण्यासाठी जी काही भावना व्यक्त केली असेल देवीजवळ, ती इच्छा आपण पूर्ण करून घ्यायची आहे. देवी ती करणारी आहे. आपण श्रद्धेने भक्तीने इथे देवीच्या दर्शनासाठी आला आहात. श्रद्धेने सर्वजण हे दृश्य पाहतायत, देवीचं महात्म्य पाहतायत, म्हणून श्रद्धेने लोक इथे देवीजवळ प्रार्थना करायला येत असतात. दर्शनाची अजून भरपूर जण, भरपूर भाविक शिल्लक आहेत, त्यांनाही कार्यक्रम करत असतो. आकडे टुपण्याचा कार्यक्रम, टुपवण्याचा कार्यक्रम, टोचण्याचा कार्यक्रम हा मानाचा आणि नवसाचा असतो, टोचून घेणाऱ्याचा. पण टोचणारे असतात ते मानाचे अनंत राऊत आणि त्यांचे कुटुंबीय. हे पूर्वांपार चालत आलेली प्रथा आहे की अनंत राऊत हेदवी आणि त्यांचे कुटुंबीय हे हिरिरीने, मोठ्या हौसेने आणि श्रद्धेने हे नवलाई देवीचं काम करत असतात आणि ते आपल्या कौशल्याने आकडा तुपवण्याचंही काम करतात. ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे हो, कारण त्याच्या मागे श्रद्धा आहे, भक्ती आहे. देवीचा अलौकिक असा आहे.
म्हणूनच म्हणतात ना, नवसाला पावणारी हाकेला धावणारी अशी ही देवी सचिन सखाराम गावणंग, धारवाडी उमराट. सचिन सखाराम गावणंग, धारवाडी उमराट.
हा खाली येऊ द्या.
आता हे आकडे टोचलेले आहेत, ते नवसाचे आहेत.
स्वाती आणि वसंत आगळे 121 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
त्यांनी बोललेला देवीचा नवस हा पूर्ण झालेला आहे, म्हणून ते आकडे टोचलेले आहेत. आणि नवस पूर्ण करून घेणारी देवी आहे. देवी सतत आपल्या पाठीशी उभी राहते, सर्वसामान्य असू दे, सर्वांच्याच पाठीशी देवी कायमस्वरूपी उभी राहते. आपल्या सर्व आशा आकांक्षा इच्छा पूर्णत्वास नेते. मनोभावे तिची सेवा करा, ती आपल्या पाठीशी उभी असते. ह्याची प्रचिती आपल्याला समोरच येते आहे. आणि हे नवसाला पावलेली नवलाई म्हणून यांनी हा आकडा टोचलेला आहे. सचिन सखाराम गावणा, धारवाडी उमराट. आता हा आकडा टोचलेला आहे, लाटेवर आपल्याला पाहायला मिळेल. सचिन सखाराम गावणा.
हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी आमची नवलाई देवीचा हा उत्सव, आकडे तुटण्याचा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या आनंदाच्या वातावरणात संपन्न होत आहे. नवसाचा हा आकडे टोचणारा मान सचिन सखाराम गावनल धारवाडी उमराट त्यांनी आईचा नवस बोलल्याप्रमाणे त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे आणि नवसाचे आकडे टोपत आहेत आणि टोचलेले आहे सचिन सखाराम गावनल धारवाडी. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी या आमची नवलाई देवी उमराट आणि हेदवी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवी तिच्या कृपेने हे सगळं कार्यक्रम आनंदाने साजरा होत आहे. धन्यवाद.
सचिन सखाराम गावणंग, धारवाडी उमराट हे आपला नवस पूर्ण झाल्याने हा आकडा टोचून घेतलेला आहे. सचिन सखाराम गावणंग नवस त्यांचा पूर्ण झालेली आहे. देवीने त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि असेच यश देवी त्यांना देणारी आहे. त्यासाठी त्याने हा आकडा टोपून घेतलेला आहे.
सुशांत सुरेश मोरे हेदवतर 101 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद सुशांत.
त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे.
सुशांत.
पहा, देवीचं महात्म्य पहा, सर्वांनी स्वतःच्या डोळ्यात भरून घ्यावं असं देवीचं महात्म्य आपल्याला पाहायला मिळतंय. ह्या बगाड्याच्या उत्सवानिमित्त नवलाई देवीच्या बगाडा उत्सवाला अशीच अलोट गर्दी असते, कारण देवीचं महात्म्य तसं आहे. निसर्गरम्य ठिकाणी असं हे वसलेलं मंदिर आणि देवीचा नावलौकिक कोणाला परत हाताने न पाठवताना त्यांना भरभरून यश देणारी अशी नवलाई देवी आपल्या पाठीशी आहे.
जागा जागा द्यायची मध्ये, कोणी बाजूला व्हायचंय, देवीच्या समोर कोणी जायचं नाहीये, देवीच्या समोर कोणी जायचं नाहीये. नारायण गावणा बोलवले.
तिने जाऊ नये दर्शनाला, यानंतर लाईन लावूनच जायचं आहे. रात्री 10 वाजता उमराठ येथील 10 नमन असणार आहे.
प्रदीप अय्यंगार शृंगार तळी, प्रदीप अय्यंगार शृंगार तळी यांच्याकडे 200 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
लहान मुलंही त्याच्यात समाविष्ट केलेले आहेत, असं बहुरूपी असं नमन असणार आहे. आणि ह्याच्यात विशेष म्हणजे विशेष आकर्षण म्हणजे 200 वर्षापूर्वीची जी लाकडी चौका आहे ती या नमनामध्ये साकार केली जाणार आहे. वंश परंपरेने आपण जे म्हणतो लाकडी चौकांचा दशावतार पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय कोणताही भाविक आतमध्ये जाणार नाही पाया पडायला. हा आकडा होता तो नवसाचा सचिन सखाराम गावणा धारवाडी उमराठ यांची देवीनी मनोकामना पूर्ण केली आणि त्यांनी स्वतःहून आकडा टिपवून घेतलेला आहे.
थांब थांब. ए कातडी खाली धर एखादा.
आपली पूर्ण हौस पूर्ण झाली, आपल्याला यश मिळालं, आपली मनोकामना पूर्ण झाली.
जामदार जामदार कातडी अंगावर. हा तो पण तसाच
देवीची छाया सदोदित त्यांच्यावर राहणार आहे.
या हातानं आता वाढायचं ना. घे घे
चंद्रकांत अनंत दहिवलकर नरवण 200 रुपये देणगी आलेली आहे, धन्यवाद.
घे घे जास्त टाक बरी टाक बरी टाक.
चंद्रकांत अनंत दहिवलकर.
आकडे टुपून झाल्यानंतर, काढून झाल्यानंतर सिंगल लाईन लावण्यात येईल. कोणी गडबड गोंधळ करायचा नाहीये. देवीचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतरच सिंगल लाईन लावण्यात येईल.
ते आता काय यांना यांना नाही.
सगळ्यांनी जाऊन आतमध्ये जाऊन गोंधळ होणार आहे. सिंगल लाईननी आतमध्ये जायचंय. फक्त थांबा, देवाचा देवीचा कार्यक्रम पूर्ण होऊ दे. त्याशिवाय कोणी गडबड करू नका, प्रत्येकाला दर्शन मिळणार आहे. त्यासाठी तुम्हालाच वेळ होईल, त्यासाठी तुम्हालाच वेळ होईल. त्यामुळे सिंगल लाईन लावा. कोणतेही गडबड गोंधळ करू नका. सर्वांचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे. सर्वजण जे इच्छा आकांक्षा संपतील. सिंगल लाईन करायची आहे, सिंगल लाईन, सिंगल लाईन करायची आहे. ग्रुप.